हॅलो, नमस्कार शेतकरी बांधवांनो. चला तर आपल्या शेतामध्ये आलेलो आपण. तुम्हाला काही थोडीशी माहिती देणार आहे. आपली जी ठिबक इनलाईन होती जमिनीमध्ये आपण रवलेली, ती कुठं कुठं खराब झालेली, कुठं कुठं आपले टेक बूच ते खराब झालेले, त्याच्यासाठी आपण काय करत आहे आता पाईप लाईन काढत आहे. ही पाईप आहे आपला, या दोनचा पाईप आहे, दोनची छडी. हे पहा, हा जे बूच आहे आतमध्ये, हा बूच खराब झालेला आहे, कटलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपलं टेकअप पण तुटलेले आहे. हे पहा, हे असं वेस्टेज नळ्या झालेले आहे, हे खराब झालेले मटेरियल. आता ही प्लेन नळी होती, याला होलं पडलेले आहे. हे इकडं पहा, कुठं मोठं नळी आहे, तुट फुट. हे पहा, हे तुटलेले आहे, जास्त नुकसान झालेलं आहे आपलं. आता आपण काय करत आहे, हे शेतकऱ्याचे अवजार, हे काय आहे? त्याला म्हणते कुदाळ, काय फावडं. आता आपण हे कार्यक्रम चालू आहे आपलं. हे पहा, इथं बी तुटलेले. हे पहा, आपण काय करणार आहे याच्यासाठी आता हे पुरी पाईपलाईन काढून घेणार आहे आणि याचे 4.5-4 फुटावर क्लिअर ॲडजस्टमेंट करून घेणार आहे. पहा ना, हे नुकसान. तर हे कपाशीसाठी नियोजन चालू आहे. आता आपण आता ठिबकच्या कामासाठी लागलेलो आहे. हे टोटल आपली लाईन आहे, आपण आता क्लिअर करणार आहे. इथं फिल्टर लावायचं आहे. हे फुटलेलं आहे, हे पाईप काढलेलं आहे आपण. आणि याच्यामध्ये काय झालं, ते आवाज येत असेल, याच्यामध्ये क्षार जास्त झालेला होता. याच्यामध्ये आता आपण आयसीड टाकून हे पाईप साफ करणार आहे. हे पण तुम्हाला वाटत असेल की हे लाईन तुटलेली, त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, टोटल लाईन पुरून टाकणार आहे, काढून घेणार आहे आणि पुन्हा आतमध्ये दाबणार आहे. हे आपलं ठिबकचं चालू आहे कार्यक्रम. कसं कसं फिटिंग करायचं, काय काय पाईपलाईन, ठिबक लाईन कशी फिटिंग करायची, आपण पूर्ण माहिती बादमध्ये व्हिडिओमध्ये टाकणार आहे.